हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 26 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सरकार आणि कान्हाचं सत्य समजल्यानंतर सखीने सरकारने निवडलेल्या मुलाशी लग्न तर कॅन्सल केलंय, पण आता ती चक्क स्वतःचं स्वयंवर ठेवणार आहे. मी स्वयंवर करणार आणि जो माझा पण पूर्ण करेल त्याच मुलाशी मी लग्न करेल असं तिने ठरवलंय. मग नेमका हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुल्फी सखीच्या होणाऱ्या नवऱ्याला पाहण्यासाठी दार उघडते आणि तिच्यासमोर चक्क कान्हा ड्रायव्हरच्या युनिफॉर्ममध्ये उभा असतो. कुल्फी त्याला विचारते, तू मुलगा आहेस का? तर कान्हा म्हणतो, हो मीच मुलगा आहे. तर सखीला आश्चर्य वाटतं. घरातील सगळे त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. कान्हा म्हणतो, का, काय झालंय का? मला मुलगा वाटत नाही का? माझ्या चेहऱ्यावर काही वेगळं लागलंय का? माझ्या टोपीमधून शिंग बाहेर आलीत की माझे कान मोठे होऊन खाली लटकायला लागलेत, असं म्हणून तो कॉमेडी करतो. सखी हसू लागते. तर कुल्फी कन्फ्यूज होऊन म्हणते, नाही मला तसं नाही म्हणायचंय, तूच तो मुलगा आहे का? सखी जोरजोरात हसू लागते आणि कान्हाला म्हणते, तुम्ही दोघे कन्फ्युजन करताय, तिला तू वेगळा वाटतोय आणि तुला ती वेगळी वाटते, तिचा म्हणण्याचा अर्थ तसा नाहीये, पण तू या ड्रायव्हरच्या वेशात येथे काय करतोय? कान्हा काही बोलणार इतक्यात सरकार तेथे येते आणि सांगते की हा आपल्या घरचा नवीन ड्रायव्हर आहे, आजपासून तो सखीचा ड्रायव्हर असेल, सखीला कुठेही जायचं असेल तर तोच तिला घेऊन जाईल. कान्हा खूप खुश होतो आणि सगळ्यांना नमस्कार करतो, आपली ओळख करून देतो. सखीला आश्चर्य वाटतं की कान्हा आपला ड्रायव्हर म्हणून नोकरीला लागलाय, पण तिला ते बरंही वाटतं. सरकार ही सखीला सांगते, सखी बेटा आज तुझा साखरपुडा आहे ना, तुला सॅलॉनला जायचं असेल, तयार व्हायचं असेल, कान्हा तुला घेऊन जाईल, जा तू त्याच्याबरोबर. सखी ही बाहेर पडते. तर सरकारची काळजी घेण्याचं कान्हा नाटक करतो आणि म्हणतो, सरकार तुमचा हात बरा आहे ना, जखम जास्त चिघळली तर नाहीये ना? सरकारला खूप राग येतो आणि ती कान्हाकडे रागारागाने पाहते आणि सरकारचे डोळे पाहून कान्हा घाबरून तेथून निघून जातो. कान्हा सखीला घेऊन गाडीमध्ये सॅलॉनला जात असतो. तेव्हा सखीला आठवतं की कान्हानेच आपल्याला घरी पोहोचवलं होतं, आपल्याला किती मदत केली होती जेव्हा सरकारला भेटण्यासाठी ती घरी येत होती. ती कान्हाला thank you म्हणते. कान्हा विचारतो, मला कशाला thank you? तर सखी सांगते, त्या दिवशी तू माझी खूप मदत केली, तू भेटला नसता तर मला घरी लवकर येता आलं नसतं, त्यासाठी मी तुला thank you म्हणते. तर कान्हा म्हणतो, thank you म्हणण्याची काही गरज नाहीये, त्यामुळे तर मला ही नोकरी भेटलीये, उलट मीच तुम्हाला thank you म्हणायला हवं. पण कान्हाला आठवतं की आपण सखीशी खोटं वागलोय आणि आपण हा सगळा प्लॅन तयार केला होता, याचं त्याला वाईट वाटत असतं की सखीसारख्या चांगल्या मुलीबरोबर तो असा चुकीचा वागलाय. इकडे सरकारच्या घरी परशुराम, उर्मिला, मीनाक्षी नाश्ता करत बसलेले असतात. परशुराम तेथे येऊन बसतो तर उर्मिला त्याच्यासमोर मोठ्या मोठ्या बाता करू लागते की सरकारचं तर माझ्याशिवाय पानच हलत नाही, मी आहे म्हणून सगळी सरकारची कामं होत आहे, हे साखरपुडा एका दिवसात जमला, आता माझी किती तारांबळ उडतीये, सगळी कामं मलाच करावी लागताय.
परशुरामला खूप राग येतो. त्याच वेळेस गौतम तेथे येतो आणि म्हणतो, सरकारने एका दिवसात सखीचं लग्न सुद्धा जमवलं आणि आज साखरपुडा सुद्धा होतोय. याचा अर्थ सखीचा होणारा नवरा तो मुलगा सरकारचा प्यादा असेल आणि सरकारने जाणून बुजून त्याला निवडलंय. परशुराम हा गौतमला गप्प बसायला सांगतो. याच्यावरूनच या सगळ्यांमध्ये भांडण रंगतं. इकडे सखी आणि कान्हा हे दोघे चक्क सखी सदन चाळीमध्ये येतात. कान्हाला भीती वाटत असते की येथे आपल्याला कुणीतरी पाहिल, कारण आपण दाभाडे मावशीला सांगितलंय की मी एका मोठ्या सरकारी वकिलाकडे कामाला लागलोय आणि मी सरकारकडे चक्क ड्रायव्हरची नोकरी करतोय हे त्यांना कळायला नको, म्हणून तो स्वतःचा चेहरा टोपीने लपवायचा प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेस साईबाबाच्या मंदिराजवळ त्याला एक माणूस दिसतो. हा माणूस तोच असतो जो साई भंडाराच्या दिवशी दर्शन घ्यायला आला होता आणि कान्हाने वेश बदलून त्याला फसवलं होतं, त्याच्याकडून देणगी उकळली होती. हा माणूस विचारतो, तुम्ही येथेच राहतात का? तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. तर कान्हा म्हणतो, हो मी येथेच राहतो, तुम्ही मला येथेच पाहिलं असेल. हा दुकानदार म्हणतो, नाही, तुम्ही कोल्हापूरला राहता का? तिकडे तुमचं दुकान आहे का? कान्हा चांगलाच घाबरतो आणि म्हणतो, नाही हो, असं काहीच नाहीये, तुम्ही उगाचच नका चौकशा करू, मी येथेच राहतो, तुम्ही मला येथेच पाहिलं असेल. कुणी आपल्याला ड्रायव्हरच्या वेशात पाहायला नको, कपडे बदलता यावे म्हणून कान्हा जाणून बुजून स्वतःच्या कपड्यावर गुलाल टाकतो. सखी म्हणते, अरे तुझे कपडे तर खराब झाले. कान्हा तिला सांगतो, हो मॅडम, मी आता कपडे चेंज करून येतो. आणि तो लगेच आपल्या खोलीकडे जायला निघतो. तर इकडे उर्मिला गौतमवर खूप चिडते आणि म्हणते, आज सरकारने सखीचं लग्न जमवलंय, ते आपल्यासाठी चांगलंच आहे. जर सखीचं लग्न झालं तरच आपण या घरात राहू शकतो, नाहीतर आपल्या रस्त्यावर राहावं लागेल. तुम्ही काहीही बोलू नका, जा तुमच्या खोलीमध्ये, असं म्हणून ती गौतमला खोलीत जायला सांगतो. गौतम खूप दुःखी होतो आणि तिथून निघून जातो. तर मीनाक्षी एकच विचार करत असते की काय करू आणि कान्हा सरकारचा व्हिडिओ सखीपर्यंत पोहोचू, सखीपर्यंत तो व्हिडिओ गेला तरच हे लग्न मोडेल आणि माझा प्लॅन यशस्वी होईल असं तिला वाटत असतं आणि ती आता काय करावं याचा विचार करते. इकडे कान्हा हा स्वतःच्या खोलीत जाणार तितक्यात त्याचा मित्र त्याला अडवतो आणि विचारतो, ए कोण आहेस तू, कोठे चाललाय? कान्हा चेहऱ्यावरची टोपी बाजूला करतो आणि म्हणतो, आता ओळखलं का, जाऊ देशील का मध्ये? मित्र म्हणतो, तू हे ड्रायव्हरचा युनिफॉर्म घालून येथे कशाला आलाय, सगळ्यांना कळेल ना तू सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी करतोय. तर कान्हा म्हणतो, त्यासाठी तर येथे आलोय, युनिफॉर्म चेंज करण्यासाठी. आता जोरजोरात बोलू नको आणि लक्ष ठेव कुणी येतंय का, असं म्हणून कान्हा खोलीमध्ये जातो. तर सखी ही साईबाबांसमोर नमस्कार करते आणि साईबाबांना धन्यवाद देते.
की साईबाबा खूप खूप thank you, आज तुमच्यामुळेच मला माझ्या आयुष्याचा मार्ग कळालाय. मी आता माझ्या आईबाबांची इच्छा पूर्ण करणार आहे. तशा तर माझ्या बाबांच्या दोन इच्छा होत्या, पहिली मी लग्न करावं आणि दुसरी मी पोलीस बनावं. पण आता मी पहिली इच्छा पूर्ण करेल. आईबाबांच्या इच्छेसाठी मी लग्न करते. आज माझा साखरपुडा आहे आणि त्यानंतर मी माझं पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करेल, माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करेल. खूप खूप thank you. आज माझी आई माझ्या जवळ आहे, ती मला प्रेमाने जवळ घेते, मी तिला आई अशी हाक मारू शकते, ते फक्त तुमच्यामुळे. तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली असं म्हणून ती साईबाबांना thank you म्हणते. तिला खूप आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेस कान्हा तेथे येतो. त्याने कपडे बदललेले असतात. तो सखीच्या हातामध्ये फूल देतो आणि तिला घ्या बेबी सरकार अशी हाक मारतो. तर सखी म्हणते, मला बेबी सरकार म्हणू नको, मी हे नोकर आणि मालक असं काही मानत नाही, आपण एकाच वयाचे आहोत, तू मला सखी म्हणत जा, आपण दोघे फ्रेंड्स बनूया असं म्हणून ती चक्क कान्हापुढे हात करते आणि कान्हाला हात मिळवायला सांगते. पण कान्हा थोडा दचकतो आणि म्हणतो, नाही बेबी सरकार, तुमची आणि माझी बरोबरी नाही होऊ शकत, मी तुमचा फ्रेंड नाही बनू शकत. तो हात पुढे करणार इतक्यात सखीला सरकारचा कॉल येतो, त्यामुळे हे दोघे हात मिळवत नाही. सखी ही सरकारला सांगते की ठीक आहे आई, मी लवकर घरी येते आणि ती पार्लरकडे जायला निघते. तर दुसरीकडे कान्हा हा सखीकडे पाहू लागतो. सखी आणि माझी बरोबरी कधीच होऊ शकत नाही, आम्ही कधीच मित्र बनू शकत नाही असा विचार तो मनाकडे करतो आणि साईबाबांकडे पाहतो. थोड्या वेळानंतर कान्हा घरी मिठाया घेऊन येतो आणि सगळ्यांशी खूप प्रेमाने बोलतो. उर्मिला त्याच्यावर खुश होते आणि म्हणते, तू किती गोड बोलतोस, एकदम मिठाईसारखा. त्यामुळे कान्हा सुद्धा खुश होतो. पण परशुरामला मात्र राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तू घरचा ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हरचं घरात काहीच काम नसतं, तू बाहेर थांबायचं, मिठाया द्यायच्या होत्या ना तर त्या नोकराच्या हातात द्यायच्या. कान्हाला वाईट वाटतं आणि तो परशुरामला सॉरी म्हणतो. परशुराम त्याचं काम करत असतो. तर मीनाक्षी विचार करते, जर हे लग्न मोडायचं असेल तर तो व्हिडिओ सखीपर्यंत पोहोचायला हवा आणि ती सखीला हा व्हिडिओ व्हॉट्सअपला पाठवते. आता नक्कीच सखी हे लग्न मोडणार, सरकारचा प्लॅन फ्लॉप होणार म्हणून मीनाक्षीला खूप आनंद होतो. ती याचाच विचार करत असते. इकडे सखी ही आपल्या साखरपुड्यासाठी तयार झालेली असते. त्याच वेळेस सरकार तेथे येते. सखी लगेचच सरकारचा हात हातात घेते. सरकारला हे आवडत नाही, पण तिची नाटकं सुरू होतात आणि ती सखीचा हात हातात घेऊन म्हणते, बाळा मी तुझं लग्न जमवलंय, तुला वाईट वाटत असेल की एवढ्या लवकर तुझा साखरपुडा होतोय, पण काळजी करू नको, मी जो मुलगा निवडलाय ना तो जगातील सगळ्यात चांगला मुलगा आहे तुझ्यासाठी, तू नक्कीच सुखी होशील. तू आज माझं आणि बाबांचं एक स्वप्न पूर्ण करतेस, पण लवकरच तू तुझं स्वप्न सुद्धा पूर्ण कर, पोलीस बनून दाखव आणि तुझ्या बाबांची इच्छा पूर्ण कर.
सखी खूप खुश होते आणि ती आईला मिठी मारणार. इतक्यात सरकार तिला थांबवते. सखीला वाईट वाटतं तर सरकार दोन्ही हात पुढे करते. सखी खुश होऊन आईला मिठी मारते. सरकार तिच्या डोक्यावर हात ठेवण्याचं खोटं खोटं नाटक करते, प्रेम करण्याचं खोटं खोटं नाटक करते. सखी म्हणते, आई जर तू मला अशी जवळ घेणार असशील, मला तुझ्या कुशीत राहू देणार असशील, माझ्यावर प्रेम करत राहणार असशील तर मी स्वतःचा जीव सुद्धा तुझ्यासाठी द्यायला तयार आहे. सरकार मनातल्या मनात विचार करते, तू एक नंबरची मूर्ख मुलगी आहे. मी तुझ्यासमोर चाकू जरी ठेवला ना तरी तू त्या चाकूवर स्वतःहून स्वतःचा गळा ठेवशील असा मला विश्वास आहे. पण मला तुझा जीव नकोय, तुझ्या नावावरची प्रॉपर्टी हवी आहे. असं म्हणून ती सखीला म्हणते, तू आज खूप सुंदर दिसतीये, चल आता आपण बाहेर जाऊया आणि तुझ्यासाठी मी जो मुलगा निवडलाय तो खूप छान आहे. ती सखीचं कौतुक करते आणि सखीचा हात हातात घेऊन बाहेर येते. बाहेर सगळे पाहुणे जमलेले असतात. सखी आणि सरकार या दोघी आनंदाने एकत्र येत आहे. हे पाहून मीनाक्षीला मोठा धक्काच बसतो. या दोघींना एकमेकांबरोबर पाहून तिला वाटतं की सखीने नक्कीच व्हिडिओ पाहिला नसेल, त्यामुळेच या दोघींमधलं प्रेम अजून तसंच आहे. सखी आणि सरकार तेथे येतात. सरकार सगळ्या पाहुण्यांना सांगते, तुम्हाला वाटत असेल की सखीचा साखरपुडा एवढ्या लवकर कसा जमला आणि एवढ्या कमी प्रमाणात छोटेखानी समारंभ का होतोय, तर मला गुरुजींचा फोन आला होता. गुरुजींनी सांगितलं होतं की हे लग्न लवकरात लवकर व्हायला हवं, साखरपुडा उरकून घ्या, म्हणून आम्ही साखरपुडा छोटेखानी करतोय. पण सखीचं लग्न हे ग्रँड होणार आहे, खूप मोठा लग्न समारंभ होईल आणि तुम्हाला सगळ्यांना त्यासाठी आमंत्रण असेल, तुम्ही त्याची काळजी करू नका. आता तुम्ही हा साखरपुडा एन्जॉय करा. त्यामुळे सगळेच पाहुणे खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मीनाक्षी ही कुल्फीला सांगणार की सखीला सांग तुला एक व्हिडिओ आलाय आणि तो व्हिडिओ पहा. कुल्फी सखीला हा व्हिडिओ पाहायला सांगेल तेव्हा सखीला मोठा धक्काच बसणार. तिला सरकार आणि कान्हाचं सत्य समजेल की या दोघांनी प्लॅन बनवला होता आणि आपल्याला या लग्नासाठी तयार केलं. सखी खूप चिडेल आणि कान्हाच्या सनसनीत थोबाडीत मारेल आणि म्हणेल की मी तुला मित्र मानलं होतं, तू पैशांसाठी असा वागशील हे मला माहीत नव्हतं. सखी सरकारवर सुद्धा चिडणार आणि म्हणणार की तू ज्या मुलाबरोबर माझं लग्न जमवलंय मी त्या मुलाशी लग्न नाही करणार, मला तुझा प्लॅन समजलाय आणि आता मी स्वयंवर करणार, मला जो मुलगा माझा पण पूर्ण करेल मी त्याच्याशीच लग्न करणार. हे ऐकून सर्वांनाच जबर धक्का बसेल. मग आता सखीच्या स्वयंवरामध्ये कोण जिंकेल, कान्हा तिच्याशी लग्न करू शकेल का, सरकारचा प्लॅन यशस्वी होईल का, हे सगळं तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.